जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात आपले सरकार आपले योजना हे चॅनल. तुम्हाला जर कोणत्या योजनेची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही यूट्यूबवर जाऊन आपले सरकार आपल्या योजना हे चॅनल सर्च करू शकता आणि त्यावर ते आपण जे काय बनवलेले व्हिडिओ आहेत ते तुम्ही तिथं पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की बघा, सर्वसामान्य लोकांना, सर्व लोकांना आर्थिक मदत मिळणार आहे. याच्या संदर्भातली घोषणा सुद्धा झालेली आहे. त्यासाठी आर्थिक मदत मिळण्यासाठी आणखी सोपी प्रक्रिया करण्यात आलेली आहे, जेणेकरून सर्व नागरिकांना, गोरगरीब लोकांना, गोरगरीब जनतेला या योजनेचा लाभ घेता यावा, या लोकांना आर्थिक सहाय्य मिळावं, पैसा मिळावा आणि त्यातून त्यांची गरज भागावी, संकट दूर व्हावं, असा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उद्देश आहे. आणि त्या हेतूने आता त्या उद्देशाने पुढील कार्यवाही सुरू झालेली आहे. त्यानुसार आता सर्व लोकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे, आर्थिक सहाय्य मिळणार आहे. तर ते कसं मिळणार आहे, ती नक्की योजना कोणती आहे, तर त्यासाठी काय प्रोसेस करायची, हे सर्व सविस्तर आपण आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, काही दिवसापूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फार मोठा निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय कोणत्या योजनेच्या संदर्भात आहे, तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या संदर्भातील मुख्यमंत्री सहायता कक्ष या संदर्भातला निर्णय आहे. तर काय म्हणलेलं आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार आता सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहायता कक्ष सुरू होणार आहे, सुरू केला जाणार आहे. मग तो का सुरू केला जाणार आहे, कसा सुरू केला जाणार आहे, मग त्यातून जनतेला कसा फायदा घ्यायचा, या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, या योजनेसाठी लागणारे डॉक्युमेंट, कागदपत्र सगळे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला पुढील माहिती देऊ आपण आता की बघा, या योजनेमुळे वैद्यकीय मदतीसाठी स्वतंत्र ऑनलाईन प्रणाली सुरू आहे. यासाठी अर्ज करण्याची कोणतीही म्हणजे कागदपत्र लागणार नाही. तुम्ही घर बसल्या या योजनेसाठी अर्ज करू शकता. तुम्हाला मुंबईला हेलपाटे मारण्याची गरज लागणार नाही. तर सविस्तर पुढे आपण आता बघणार आहोत की बघा, राज्यातील गरजू रुग्णांना आर्थिक सहाय्य करण्याकरिता राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहायता कक्ष सुरू करण्यात येणार आहे. ही महत्त्वाची गोष्ट. पुढं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या मंत्रिपदाच्या काळात गरजूंना अत्यावश्यक आरोग्य सेवा व आर्थिक सहाय्य देण्याकरिता मंत्रालयात मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष कार्यरत करण्यात आला आहे. ही सेवा नागरिकांना त्यांच्याच जिल्ह्यात सहजपणे उपलब्ध व्हावी अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. त्यानुसार राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहायता कक्ष सुरू करण्याचा निर्णय झालेला आहे. या कक्षात सादर झालेल्या अर्जांचा पाठपुरावा करण्यासाठी रुग्ण व त्यांचे नातेवाईक मंत्रालयात येत असतात. या निर्णयामुळे नागरिकांना मुख्यमंत्री सहायता निधीच्या प्रकरणाची माहिती त्यांच्याच जिल्ह्यात उपलब्ध होणार आहे, असे मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे प्रमुख आता रामेश्वर नाईक यांनी सांगितलेले आहे.
तर बघा, मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनानुसार मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे कामकाज अधिक सुलभ व पेपरलेस करण्यात येत आहे. महागड्या वैद्यकीय उपचारांसाठी गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल रुग्णांना आर्थिक मदत मिळवण्यासाठी प्रक्रिया पूर्णतः पेपरलेस करण्यात येणार आहे. या प्रक्रियेसाठी मंत्रालयात येण्याची, कोणालाही जाण्याची गरज लागणार नाही किंवा गरज लागतही नाही. याकरिता लवकरच स्वतंत्र ऑनलाईन प्रणाली विकसित करण्यात येणार आहे. श्री नाईक यांनी अशी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. यामुळे नागरिकांचा वेळ, पैसा हा वाचणार आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून गंभीर आजारावरील उपचारांसाठी गरजू लोकांना, नागरिकांना अत्यावश्यक आर्थिक मदत दिली जाते. या सेवांचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेणे सहज सुलभ व्हावे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष सुरू करण्यात येणार आहे. संबंधित जिल्ह्यातील मुख्यमंत्री सहायता निधी कक्षास प्राप्त झालेल्या अर्जांची सद्यस्थिती नागरिकांना उपलब्ध करून देणे व समस्यांचे निराकरण करणे, कक्षामध्ये आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना अर्ज भरण्यास सहाय्य करणे, मुख्यमंत्री सहायता निधीतून आर्थिक मदत झालेल्या रुग्णांची रुग्णालयात जाऊन भेट घेणे, मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाबाबत जनजागृती आणि प्रसिद्धी करणे, जिल्ह्यातील आपत्तीच्या ठिकाणी भेटी देणे, तसेच मुख्यमंत्री सहायता निधी कक्षामार्फत अर्थसहाय्य देण्याकरिता आजारांचे पुनर्विलोकन करणे व अर्थसहाय्याची रक्कम नव्याने निर्धारित करणे यासाठी राज्यातील तज्ज्ञ डॉक्टरांची समिती स्थापन करण्यात आलेली आहे. यामुळे अर्थसहाय्य देण्यात येणाऱ्या आजारांच्या संख्येत वाढ करण्यात येणार असून उपचारांचा खर्च दिवसेंदिवस वाढत असल्याने अर्थसहाय्याच्या रकमेचा देखील समितीमार्फत आढावा घेण्यात येणार आहे. तर मुख्यमंत्री कार्यालयातील मुख्यमंत्री अर्थसहाय्य निधी कक्षाकडून अनेक दुर्धर आजारांवरील उपचारांसाठी येणाऱ्या खर्चांकरिता रुग्णांना आर्थिक सहाय्य दिले जाते. तसेच आपत्ती प्रसंगी आर्थिक मदत देण्यात येते. या अनुषंगाने मदत मिळवण्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधी कक्षामध्ये असंख्य अर्ज प्राप्त होतात. रुग्णांना अधिक सोयीस्कर सेवा उपलब्ध करून देण्यासाठी धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष ऑनलाईन प्रणाली, चॅरिटेबल पोर्टल आणि मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष ऑनलाईन प्रणाली एकत्रित जोडण्यात येणार आहे. सध्याच्या प्रचलित पद्धतीप्रमाणे रुग्णाला दिला जाणारा AO क्रमांक आणि M क्रमांक एकत्र करण्यात येणार आहे. या सुविधेमुळे निधीच्या अर्जाची प्रक्रिया अधिक तपशील आणि सोपी होणार आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाने आतापर्यंत राज्यातील हजारो गरजू रुग्णांना जीवदान दिलेले आहे. दुर्धर आणि महागड्या आजारांवरील उपचारांसाठी आर्थिक सहाय्य मिळाल्याने अनेक कुटुंबांना याचा आधार मिळाला आहे, दिलासा मिळालेला आहे, याची फार मदत झालेली आहे. राज्य शासनाच्या या उपक्रमांमुळे राज्यातील आरोग्य सेवा अधिक सक्षम आणि लोकाभिमुख होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे ही योजना आहे. आता ही योजना लोकांना मुंबईला वगैरे मंत्रालय जाण्याची गरज लागणार नाही. प्रत्येकाला आपापल्या जिल्ह्यात या योजनेचा लाभ घेता येणार आहे, त्याचे डॉक्युमेंट जमा करता येणार आहेत, सोयीस्कर होणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी, अर्ज करण्यासाठी तुम्हाला सध्याच्या घडीला जिल्ह्यात सुद्धा जाण्याची गरज लागत नाही. मात्र ह्याची कार्यवाही व्यवस्थित सुरळीत करण्यासाठी जिल्हा लेवलला कक्ष उभारले जाणार आहेत. मात्र याची कार्यवाही सुरळीत होण्यासाठी जिल्हा लेवलला याचे कक्ष उभारले जाणार आहेत. हे लोकांच्यासाठी चांगलीच आहे. सध्या तुम्ही घर बसल्या मेल IDद्वारे तुम्ही PDF पाठवून त्याची फाईल तयार करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणते कोणते आहेत, ते कशी बनवायची, ते कोणत्या मेल IDवरती पाठवायची, या संदर्भातला सविस्तर मी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. एकदम सुटसुटीत चांगला छानसा तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकताय की बाबा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीसाठी अर्ज कसा करायचा असा हा तो व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहू शकताय. तर बघा, आतापर्यंत या योजनेच्या मार्फत या योजनेचा लाभ अनेक लोकांनी घेतलेला आहे. त्याचा आलेख सुद्धा इथं दिलेला आहे. एकूण अर्थसहाय्य किती झालेलं आहे बघा, 83 लाख वगैरे असं झालेलं आहे. 10 महिन्यातील एकूण रुग्ण 8192, एकूण अर्थसहाय्य 6 कोटी 48 लाख रुपये असं झालेलं आहे. म्हणजे जुलै महिन्यातला हा जो खर्च आहे, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, गेल्या 10 महिन्यातला हा आलेख आहे. असं त्यांनी काय एकंदरीत हा आढावा दिलेला आहे. म्हणजे अनेकांना यामार्फत मदत झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. यासाठी तुम्ही याच्यामध्ये कोण अर्ज करू शकतो, तर बघा, ज्यांचा काय ज्या लोकांचे, ज्या नागरिकांचे, ज्या रुग्णांचे ऑपरेशन करायचे आहेत, काय वेगवेगळे ऑपरेशन करायचे आहेत, त्या ऑपरेशनसाठी तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेद्वारे तुम्हाला पैसे मिळू शकतात. जर कोणाचा ॲक्सिडेंट झाला असेल तरी सुद्धा त्या रुग्णाला या योजनेमार्फत पैसे मिळतात. याच्यासाठी फक्त तुम्हाला पोलिसांचा एक आणि हॉस्पिटलचा एक दाखला सोबत जोडावा लागतो वेगळा. जास्त डॉक्युमेंट साधी सोपी आहेत, वेगळी जास्त काही डॉक्युमेंट लागत नाहीत. तर अशा प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकताय. त्यामुळे तुम्ही आता या योजनेसाठी अर्ज करा. सध्या ज्या काय लोक आजारी असतील, ज्यांना काय ऑपरेशन करायचे आहेत वेगवेगळे, जे त्यांना गरज आहे, त्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांना या योजनेचा लाभ घेऊ द्या. या योजनेचं महत्त्वाचं मुख्य नाव आहे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी. त्याच्या अंतर्गत मुख्यमंत्री सहायता कक्ष आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये उभारले जाणार आहेत. तुम्हाला अधिक काय माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. शिवाय या संदर्भातले सविस्तर आणखी वेगळे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवलेले आहेत, कृपया ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही तिथं पाहू शकता. या सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा तुम्हाला या योजनेचा आतापर्यंत लाभ मिळाला का? तुम्ही यासाठी अर्ज केला होता की नाही? काय अडचण आली का? हे आपल्याला कमेंट करून सांगा. त्यासाठी त्यावरचा जो काही उपाय असेल तर आम्ही तुम्हाला नक्कीच कमेंटद्वारे तिथं सांगू किंवा व्हिडिओ वेगळा बनवून तिथं आम्ही तुम्हाला सांगू. जाता जाता चॅनल आपला लाईक करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून असेच सर्व महत्त्वाचे व्हिडिओ, योजनांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील बनवल्या बनवल्या. आणि हो, तुम्ही व्हिडिओ पाहिलाय परंतु लाईक केलं नाही, असं होऊ नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.